बातमी जनसन्मान यात्रेची. जनसन्मान यात्रा ही रविवारी अहिल्यानगरामध्ये आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलणार याकडे लक्ष आहे. अजित पवारांची जनसन्मान यात्रा ही अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले इथे आहे. विविध विकास कामांच्या उद्घाटनांसोबतच भव्य सभेचं आयोजन देखील तिथे करण्यात आलेलं आहे. तर सभास्थळावरून आढावा घेतलेला आहे आणि तसेच आमदार किरण लम्हाटे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी. पाहूया.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अहिल्यादेवी नगर येथील अकोले येथे आज जनसन्मान यात्रेकरता येत आहेत. कशी तयारी या ठिकाणी चालू आहे? आपण आता आमदारांशी बोलणार. कशी तयारी चालू आहे, काय अशा पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळतो?
तयारी तर पूर्ण झाली आहे, फक्त आता आम्ही अजितदादा पवार साहेबांच्या आगमनाची वाट पाहतोय. 10-10:30 वाजेपर्यंत अजितदादा पवार येतील आणि 11च्या दरम्यान ही सभा सुरू होणार आहे. अकोले तालुक्यातील मायबाप जनता उत्स्फूर्तपणे इथं उपस्थित आहे. म्हणजे नुसतं राष्ट्रवादी पक्ष नाही तर सगळीच ज्यांना ज्यांना हा विकास अजितदादांनी केला आहे तो भावला. एवढ्या 2-2.5 वर्षामध्ये जे 40-50 वर्षे काही स्वातंत्र्यापासून जे घडू शकलं नाही ते भावलं. ही सगळी लोकं आज इथे येणार आहे आणि अजितदादांची टोलेजंग सभा इथं संपन्न. धन्यवाद.
नक्कीच आता काही वेळातच या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सभा या अकोल्यात सुरू होणार आहे. यापूर्वीची ही तयारी आणि कशाच पद्धतीने ही कार्यक्रम होणार आहे आता ते जाणून घेतले आपण. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता अकोले, अहिल्यादेवी नगर.